Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरजेत शिक्षकांचा निर्धार मेळावा, राजेंद्र नागरगोजे यांची उमेदवारीची घोषणा. पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाच्या विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग तसेच सांगली जिल्हा ग्रामीण आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र यांच्या वतीने रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी मिरज येथील शेतकरी भवनमध्ये भव्य शिक्षक निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात पुणे विभाग कार्याध्यक्ष राजेंद्र नागरगोजे यांनी विधान परिषद निवडणूक लढविण्याचा निर्धार जाहीर केला. या प्रसंगी माजी आमदार भगवानराव साळुंखे यांनी विद्यमान आमदारांविषयी शिक्षकांमधील नाराजी व्यक्त केली. मेळाव्यात शिक्षक मतदार नोंदणी, सभासद नोंदणी मोहीम, शिक्षकांच्या समस्या, शाळा वाचवा देश वाचवा अभियान तसेच शिक्षण क्षेत्राबाहेरील धनदांडग्या इच्छुकांना रोखण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला प्रांताध्यक्ष वेणुनाथ कडू, कार्यवाह राजकुमार बोनकिले, कोषाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, प्राध्यापक डॉक्टर सुजाता कुलकर्णी, बजरंग शिंदे, बाळासाहेब कनके, नवनाथ लाड यांसह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
बांधव, आज या ठिकाणी या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिल्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की मागच्याच महिन्यामध्ये या ठिकाणी पुणे विभाग शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक या ठिकाणी जाहीर झालेली आहे. या निवडणुकीमध्ये शिक्षक मतदारसंघासाठी अनेक संघटना, अनेक शिक्षक नेते या ठिकाणी या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये उतरत असतात, सहभागी होत असतात. अलीकडच्या काळामध्ये याच मतदारसंघामध्ये काही राजकीय पक्ष देखील आपले उमेदवार या ठिकाणी उभा करत आहेत आणि या निवडणुकीसंदर्भात या शिक्षक बांधवांच्यामध्ये जनजागृती व्हावी, या शिक्षक मतदारसंघातून संघटनेतील चळवळीतील कार्यकर्ता शिक्षक आमदार व्हावा याच उद्देशानं महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माध्यमिक शिक्षण विभागामध्ये काम करणारी, उच्च माध्यमिक आणि हायर एज्युकेशनमध्ये काम करणारी एकमेव.